मारायला. नमस्कार दादा, श्रीनिवास दादा नमस्कार. नमस्कार दादा, कशा आहात? काय चाललंय? कुठून आहात तुम्ही? नमस्कार. पुणे. नवी जेवण झालं का दादा तुमचं? हो, लाईक करा दादा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा हो, मी पण जेवले.
नमस्कार <clears throat> Vitthal दादा, नमस्कार. हाय, नमस्कार विठ्ठल दादा. जेवण झालं का विठ्ठल दादा? नमस्कार. जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. तुमचं? जेवण झालं माझं. झालंय ताई, झालंय जेवण. हो हो का? माझं पण झालं जेवण दादा. लाईक करा विठ्ठल दादा. कुठून ताई, कुठून आहात? मी सिंधुदुर्ग जिल्हा दादा. तुम्ही कुठून आहात?
सिंधुदुर्ग जिल्हा. अहिल्यानगर. नमस्कार सर्वांना, कमेंट करा. Like done. Radhe Radhe तुषार दादा, या जेवायला. जेवायला जेवा जेवा. आलात घरी तुम्ही? हो. ओके ओके दादा, जेवा जेवा. तुम्ही जेवल्या का? हो, मी जेवले दादा, जेवले जेवले. आज उशीर झाला काय तुम्हाला वाटतं? 10:30 वाजले. हो ताई, आत्ता आलो, आंघोळ केली, आत्ता जेवतो. हा, जेवण करा दादा. पराग पाटील नमस्कार. हाय ताई. हाय पराग दादा, नमस्कार. हो ताई, उशीर होतोच. हा ना, 10:30 वाजले आज. कुठून आहेस? कुठून आहेस? सिंधुदुर्ग जिल्हा. लाईक डन, धन्यवाद. तुम्ही कुठून आहात पराग दादा?
पराग दादा कुठून आहात? संकेत दादा, अरे बापरे, नमस्कार संकेत दादा. झालं का जेवण ताई? हो जेवले ना, तुम्ही जेवलात का?
हातोडा लेके आ गए आप. हसू नका. <laughs> मग काय संकेत, आता तुम्ही ते एवढं वॉच टाइम सांगायला लागलाय, ते वॉच टाइम वाढतंय का तुमच्या त्या कमेंटने? Supportive comment. <laughs> तुम्हाला इकडे बघून आला हसायला आलं हो. नाही वाढत तर काय नाही वाढत. प्रमिला ताईंना विचारा कितना वॉच टाइम बढा. गणेश, ऑटो क्लिकर नाही भेटत ताई, कारण एकसारखं होतो तो. एकसारखा होतो म्हणून नाही भेटत का? गणेश दादा हाय, नमस्कार गणेश दादा. हाय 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 हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार. मग काय तुमची लाईव्हच नाही भेटत तर आज भेटली तर मला चला थोडस बोलूया. अगं बया बया बया, कुठं कुठं हरवले ते माझे लाईव्ह संकेत दादा? कुठे सापडली? पडली होती का रस्त्यावर? <laughs> मिळतो ताई, पण कमी मिळतो. असं नाही बोलत की मी नाही मिळत. जेव्हा कोणी नसेल तेव्हा लावायचा असं पण नाही बोलत मी की नका लावा. कोणी नसेल ना की त्याला एकदम कमी त्यांच्यात लावायचा. थोडा टाइम नाही गेला की पाहिजे कमेंट. हा हा, एकदम फास्ट नको करा, थोडं 2 सेकंद त्याला टायमिंग द्या जायला ऑटो क्लिकरला. बर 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 बर. हो, ते प्रमिला दिदीने आज ऑटो क्लिकरच बंद करून टाकला. मी पण बंद करून टाकला. हे नुसता मोबाईल चालू ठेवलाय मोबाईल. हातानं हात दुखायला लागले ना टाकून टाकून. किती वेळ टाकणार हो? खूप दिवसानंतर आलो ना तुमच्या लाईव्हला. हो, तुमचं चॅनेल मोनो झाल्यापासून आलाच नाही तुम्ही संकेत आता. हे विसरला बाबा म्हटलं आम्हाला तुम्ही. नाही तेव्हा कॉमेडी आज काय झालं? नाही तेव्हा कॉमेडी आज काय झालं? म्हणजे कॉमेडी कोण केलं? नाही तेव्हा कमेंट आज काय झालं? कोणच नाही प्रमिला ताईंच्या लाईव्हला पण आज. नाही हो ताई, विसरणार कसं? हो का? हा.
मी मी पण माझी लाईव्ह चालू करून ठेवून देतो 8 तास. हो, रात्रीची दिसते मला. लाईक केलं केलं होतं मी काल परवा दिवशी. रोजच ठेवता? रोज रोज ठेवताय का? मी रोज मग किती रोज किती मिळतं तुम्हाला संकेत आता? फर्स्ट टाइम साठी करायला लागतो थोडासा, कारण सर्व ती लाईव्ह लावता. हो हो. फ्रेंडशिप है की सोने. पूनमताई, तुम्ही तुमच्या आवाजात बनवा ना शॉर्ट व्हिडिओ. माझ्या आवाजात बनवू आहे. ते एवढं जमत नाही ना दादा. बघते तरी पण. थोडे थोडे बनवते मी. पूनमताई, तुमचा आवाज का जमत नाही? म्हणजे स्वतः मी अशी बनवते ना, पण कॉमेडी व्हिडिओ असे बनवायला पाहिजे ना. बनवते गणपतीमध्ये.
पण पहिले ती स्ट्रिक लिहायची आणि मग त्याच्यावर आपण बोलायचं, ॲक्शन करून थोडीशी. कधी थोडी मोटिवेशन लोकांसाठी, म्हणजे कसं मोटिवेशनल सारखं बोलायचं. कारण बघा, स्वतःच्या आवाजामध्ये व्हिडिओ कधीच डिलीट नाही होऊ शकत, कारण ती तुमच्या स्वतःच्या आवाजामध्ये असते. हो हो, बरोबर आहे.
तो क्या हाथ से थोड़ी ना भेज रही हूँ, हाथ तो इतना दुख रहा है कि हिम्मत नहीं हो रही है भेजने की।
बरोबर आहे तुमचं. धन्यवाद संकेत दादा. Thank you, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वहाँ पे प्रमीला दीदी क्या कर रही है? <laughs> ऑटो लगाया, ऑटो. <laughs> ऑटो क्लिकर लगाया. संकेत दादा, लगाया ऑटो. <laughs> ऑटो लगाया, हाथ दुख रहा है. <laughs> लावलं लावलं लावलं. किती वेळ झालं संकेत दादा? मी पण हातानच पाठवते.
हो ताई, कोणी नसल्यावर लावायचं. हा, चालतंय ना मग. कोणच नाही आता प्रमिला ताईंच्या लाईव्हला, कोणच नाही आलेलं. बरेच दिवस झालं, बराच उशीर झाला. कधी चालू केल्या माहिती नाही मला. मी असं 8:30, 8:30ला मी चालू केले. म्हणजे आपले हात पण रेस्ट होतात कारण, हो, म्हणजे आपले हात पण रेस्ट होतात कारण ना कंटिन्यू नाही करू शकत कमेंट. मला पण माहित आहे. हो ना दादा. पण कमी स्लो मध्ये ॲटो क्लिकरला सोडत जा. हा, कमी स्लो मध्ये सोडला या. आता तर तुषार दादा आले, आता नाही. काय झालं? म्हणजे त्यांना टायपिंग झालं, टायमिंग झालं पाहिजे जायला, कारण जेव्हा तोपर्यंत ती छोटीशी कमेंट होत नाहीत ना, तोपर्यंत यूट्यूब ती कमेंट कशी सारखी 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 फास्ट जाते, म्हणून ती केचप नाही करत. तू ए बोट, तू माझ्यासोबत भांडायचं असेल तर आत्ताच भांड. <laughs> बोटच मी डोकं फोडीन. <laughs> अरे बापरे! बोट भांडू नको रे बाबा.
उसका नेट गया ना दूसरे वाले का, तो पीसी से कनेक्ट की. Thank you. ऐसा क्यों
झोप येत आहे त्यांना.
बोल रहे हो अपना तबीयत ठीक नहीं है क्या? अरे भाई, ये ऑटो क्लिकर बंद कर देना तो वो हाथ से।
आम्ही इकडे महत्वाचं बोलतो आणि हो आपला येतो बोट घेऊन काही पण. <laughs> काही पण येतो बोट. काय म्हंटला तुम्हाला संकेत मोटिवेशनल. मराठी लँग्वेज करायची आहे दादा त्याची मला. मराठी करायचं आहे, ते सापडना झालंय. काशीदादांनी बघितलं ना, मराठी बोलतो तो.
गुड नाईट ताई. गुड नाईट, गुड नाईट संकेत दादा. मी सेटिंग करायची असते, मला पण नाही माहीत कशी असते. हा ना, मी बघितलं त्याला कमांड वगैरे सगळ्या दिल्या, पण वे काय ते जमलं नाही. मराठी बोललाच नाही तो, इंग्लिशच बोलतोय. अभी वहाँ पे जाके देखता हूँ क्या बोलती है प्रमीला. देखो.
आपका भी ऐसा करती हो. मैं नहीं, संकेत ने कल बोला है, आपने बोला है ऑटो क्लिकर मत लगाओ. ऑटो क्लिकर न लगाने की वजह से आज तो मैसेज मत भेजो ना. अरे मैसेज फिर ना भेजो तो अच्छा भी नहीं लगता ना भाई.
क्योंकि क्योंकि उनको गुड नाइट के बिना तुम जा नहीं सकता. नहीं तो क्या बोलती है, बिना गुड नाइट किए बिना जाता है. हा, बोला बोला. त्यांचं संपले कॅपॅसिटी आता प्रमिला ताईंची. कॅपॅसिटी संपल्या संकेत दादा.